येणाऱ्या भाविकांना सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देणार आहे संत निळोबारा यांच्या पालखी सोहळ्यात पायी चालण्याचे भाग्य मिळाले यातून जो आनंद मिळाला तो शब्दात वर्णन करता येणार नाही असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले त्यांनी आषाढी यात्रेच्या नियोजनाची पाहणी करून प्रशासनास सूचना दिल्या त्यानंतर मुख्यमंत्री यांनी चंद्रभागा नदीच्या पैलतीरावरील पासष्ट एकर जागेची पाहणी केली त्या ठिकाणी अनेक भाविक मुक्कामी आहेत त्यांच्या राहुटी पिण्याचे पाणी आदी व्यवस्थेची पाहणी केली तसेच त्यांनी चंद्रभागा नदीच्या पात्रात पाय धुवून पवित्र तीर्थ मस्कित त्यानंतर त्यांनी वाळवंट दर्शन रांग याची पाहणी केली दर्शन रांगेतील भाविकांशी संवाद साधला पंढरपूर मध्ये येत असताना रस्त्याने देखील वारकऱ्यांची मांद्याही दिसत होती सगळीकडे दिंडिया पालख्या एक पूर्णपणे पांडुरंगाचंच वातावरण सगळीकडे होतं निळोबायाच्या पालखीचं दर्शनही झालं त्या पालखीत चाललोही चालायचंही योग आला संधी दिली आणि आता इथं आल्यानंतर पाहतोय की खूप मोठ्या प्रमाणावर वारकरी आहेत इथं सर्व सोयी सुविधांचा आता आढावा आम्ही घेतो आहे पण येत असताना बघितलं स्वच्छता खूप चांगली आहे आपण बैठक देखील तुम्ही घेत बैठका घेतल्यात आणि आपण त्यांना सगळ्यांना प्रशासनाला सूचना दिल्यात त्या सूचनेप्रमाणे गेल्या वर्षीपेक्षा ही सगळी यंत्रणा जी आहे दुप्पट केलेली आहे आपण स्वच्छतेसाठी दुप्पट केली आहे मोबाईल टॉयलेट दुप्पट केलेले आहेत स्नानगृह आपण केलेले आहेत त्याचबरोबर दर्शन रांगेमध्ये देखील आता मी जाणार आहे तिकडची व्यवस्था आम्ही पाहतोय आणि पाण्याचं आपण पाहिलं आता वाटप केलं पाणी बिस्लेरी पाणी एक ज्यूस त्यांना मँगो ज्यूस पंधरा लाख वारकऱ्यांना सर्वांना या ठिकाणी होईल त्याचबरोबर कुणाची तब्येत खराब झाली वारकऱ्या जिथं त्याला आयसीयू केलेला आहे त्या आयसीयू मध्ये त्यांची त्या त्यांचा उपचार आहे आरोग्य शिबिर चार ठिकाणी आपण केलेत दरवर्षी तानाजीरावांचं ता आरोग्य विभाग त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर हे करतं आणि यामध्ये सगळे म्हणजे आता आरोग्य विभाग ग्रामविकास आणि कुठले कुठलं संपूर्ण प्रशासन यामध्ये पूर्णपणे रस्त्यांची डागडुजी त्यालाही पैसे सरकारच्या वतीने दिले आणि इथं कुठेही यावर्षी कुठंही काही कमतरता होऊ नये वारकरे आपलं जे आहेत त्यांची गैरसोय होऊ नये याची पूर्ण काळजी यावर्षी आपण घेतलेली आहे त्याचं नियोजन काय आहे तेही मी आता आढावा घेतोय वारकऱ्यांना यावर्षी दिंडीला आपण दोन वीस हजार रुपये तेही आपण दिलेले आहेत संधान तेही आ... त्याचाही ते निर्णय घेतला आणि मला वाटतं ते जमा झाले वारकरी दर्शन वारकऱ्यांना कुठली गैरसो होणार नाही असाच निर्णय सरकार घेणार सरकार वारकऱ्यांचा आहे शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा आहे आणि शेतकरी बळीराजा या वारकरी आणि शेतकरी एक मोठा संगम आपण पाहतो इथं आणि त्यामुळे वारकरी कष्टकरी शेतकरी त्रिवेणी संगम मित पाहतोय त्यामुळे या लोकांना आपल्या वारकऱ्यांना पांडुरंगाचं दर्शन घ्यायला प्राधान्य तुम्हाला तुम्हाला एक सांगू गेल्या वर्षी जेव्हा पूजा चालू होती मुख्यमंत्र्याची मुख मुख्य मुख्यमंत्री म्हणून मी पूजा करत होतो आणि दोन वर्ष झाली हे तिसरं वर्ष आहे तिसरं वर्ष मी भाग्यवान आहे स्वतःला समजतो पण गेल्या वर्षी जेव्हा पूजा चालू असताना पांडुरंगाचं मुखदर्शन चालू ठेवलं होतं सगळे तिथं दर्शन घेत होते आणि पूजा सुरू असताना दीड लाख लोकांनी दर्शन घेतलं त्यामुळे आमचं प्राधान्य सरकार पांडुरंगाच्या आशीर्वादाने सगळं आहे त्यामुळे पांडुरंगाचा वारकरी आहे तो कुठेही त्रस्त होता कामा नये त्याची गैरसो होता कामा नये याची काळजी आम्ही प्रशासनाच्या मागे पूर्ण सरकार आहे मुख्यमंत्री स्वतः आला इकडं अजून काय पाहिजे प्रशासनाने एवढंच त्यांना सांगितलं आम्ही वारकऱ्यांची गैरसोय होता कामा नाही याची काळजी घ्या